ओके मित्रांनो, आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवर. टायटल थंबनेल बघून तुम्हाला आजचा व्हिडिओ जबरदस्त केलं आहे, दोस्तांचा आहे ते केलं आहे. ओके, तर एका भावानं आपले कमेंट केली ते इंस्टाग्राममध्ये, म्हणजे Reels मला सेंड केले त्याने, भावा तू याच्यावरती व्हिडिओ बनव. ओके, आलाइट मशीनमध्ये मागवत होता, कारण मी म्हटलं CapCut Pro ॲप्लिकेशनमध्ये बनवतो. ओके, तर भावा व्हिडिओ लेट येतो, तुला मी सांगितलेलं इंस्टाग्रामवर रिप्लाय देऊन बावीस तारखेला व्हिडिओ येणार. ओके, तर बावीस तारखेला तुझ्यापर्यंत व्हिडिओ येईल. ओके, आणि मित्रांनो बघू शकता तुम्ही अशा प्रकारे कट्टर असाल तर मला Reels इंस्टाग्रामला हे करा आणि इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिथं जाऊन फॉलो करा, तिथं सपोर्ट करा, मराठी माणसाला सपोर्ट द्या. तर तुम्ही नाही सपोर्ट दिला तर कोण देणार सपोर्ट? ओके, तर असं तुम तुम्ही सपोर्ट द्या तर मराठी माणूस पुढे जाणार आहे. ओके, तर आपला एक भाऊ कट्टर आहे म्हणून ते सेंड केलेलं आहे. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे आपण CapCut Pro application आपल्या टेलिग्रामला पिन करून ठेवले, अजूनही तुम्ही बघितले असेल बघून घ्या प्रो व्हर्जन. ओके, आणि कुठलेही सुपेरी पेन डाउनलोड करून ठेवा, just CapCut Pro application open करून घ्यायचे. ओके, एंडपर्यंत व्हिडिओ बघा, आजचा इफेक्ट देखील खतरनाक आहेत. ओके, तर बघू शकता माझा प्रोजेक्ट मी ओपन करून घेतो, हा हा प्रोजेक्ट आहे. ओके, तर ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला इथं मी सॉन्ग दिलं असेल, सॉन्ग ॲड करून घ्यायचं. तर बीट कशी द्यायची बघा, बीट जास्त आहेत मित्रांनो. ओके, तर सर्वात आधी काय करायचं, फोटो घ्यायचा आपला. ओके, इथं घ्यायचा आहे. फोटो घेतल्यानंतर तुम्हाला आता बीट सांगणार आहे, वही कवा वे आणि पेन घेऊन बसा. ओके, तर आणि आजच्या वेळेला कमेंट झाल्याच पाहिजे, कमेंट करा, कारण का खूप मित्रांनो रेकॉर्ड करायला व्हिडिओ मेहनत लागते. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे एक कमेंट करायला काही पैसे बिसे काही पडत नाही, एकदम फ्री असते, तेवढं करून टाका. ओके, आणि आता बीट द्यायचे आपल्याला या व्हिडिओवरती, आपल्या सॉन्गवरती डबल टॅप करायचं आहे. इथं तुम्हाला बीट्स एक ऑप्शन मिळेल झेंडासारखं. ओके, आता तुम्हाला बरोबर आता बीट द्यायचे तीन सेकंदावरती. ओके, तर बीट दिली. ओके, तुम्ही ऐकून देऊ शकता, बघू शकता तीन सेकंद दिली, आता बरोबर पाच सेकंदावर द्यायची अशीच. ओके, अशी इथं कुठं आलं साऊंडवरती आलं. ओके, तर इथे बीट द्यायची. ओके, आवाज तरी तरच सांगा. ओके, बघू शकता बरोबर आपण किती दिलं आहे पाच सेकंद, परत नाही तर आठ सेकंदावर द्यायचे, परत न्यायचे बारा सेकंदावर द्यायचे, परत न्यायचे एकोणीस सेकंदावर, परत न्यायचं आहे एकवीस सेकंदावर, परत न्यायचं बावीस तेवीस आणि चोवीस पंचवीस चोवीस चोवीसला दोन द्यायचे. ओके, परत नाही तर पंचवीस सव्वीस सत्तावीस. ओके, असं तुम्ही द्या. आणि लास्टला तुम्हाला एक लोगो दिसेल, ते डिलीट करा. डिलीट केल्यानंतर काय येणार नाही. आता तुम्ही काय करायचं आहे, प्रत्येक अशा हिच्या प्रकारे तुम्ही असं कट मारत पेस्ट करत जायचं बीटनुसार. आपण पी आपण आर्ड मशीनमध्ये कसं करतो तसं अशा पर पेस्ट करत जायचं आहे. ओके, बीटनुसार. ओके, मी करून घेतलेले. आता बॅक यायचं आहे, बॅक आल्यानंतर क्लोज करा, इंटरनेट चालू ठेवून घ्या. इंटरनेटचा सुपर पेन डाउनलोड करून ओपन करून घ्या. मी ॲड मी कनेक्ट करून घेतो. ओके ओके तर बघू शकता मी कनेक्ट करून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला एरर येत असेल, एकदा एकदा एरर एरर येते, तुम्ही इंटरनेट चांगलं कुठे आहे तिथं बसा. ओके, आणि तुम्हाला अजूनही म्हणजे यू पी एन कनेक्ट करता येत नाही तर तुम्हाला कमेंट करा, त्याच्यावरती आपण व्हिडिओ नक्की बनवूया. तुम्ही करत चला कमेंट. ओके, आता यांना भावाने मला कमेंट केली म्हणून आपण आहे ते बनवलं. ओके, तुम्ही जसं केलं तर तुम्हाला देखील मी अशा प्रकारे हे करून देईल. ओके, तर Capcut ॲप्लिकेशन आता ओपन करून घ्या. सर्वात आधी मित्रांनो टेम्पलेट दिसतात का बघा, टेम्पलेट दिसले तर कनेक्ट झाले. ओके, तर बघून बघूया आपण. आणि बाहेरचा थोडा आवाज जो समजून घ्या. ओके, तर तेवढं इग्नोर करा तिकडं. ओके, आणि आजच्या व्हिडिओला लाईक ठोका, सबस्क्राईब ठोका, ते सबस्क्राईबच्या बटनवर धोंडा टाकानंतर काही पण करा, तर तेवढं आपला आणि सहाशे फॅमिली आपली कंप्लीट झालेलं आहे सबस्क्रायबर. ओके, तर त्याच्यावरती धन्यवाद. ओके, खूप आता बघू शकता इथं मी टेम्पलेट दिसले, एडिट ऑप्शन क्लिक करतो. माझा प्रोजेक्ट हा आहे. मी जसं जसं तुम्हाला इफेक्ट्स सांगणार आहे तर तसं तसं तुम्ही ॲड करून घ्यायचं. आता मी पी एन जी इथे एक ॲड केलेलं आहे. सर्वात आधी तुम्हाला पी एन जी इथे ॲड करायचं आहे, इथे ॲडवरती क्लिक करायचं आहे इथं. आणि तुम्ही इथे मी पी एन जी दिले असेल, एकदम जबरदस्त पी एन जी आहे. पी एन जी मी दिले ॲड करून घ्यायचे. आता तुम्हाला इथं प्रॉब्लेम येणार आहे, तो तुम्हाला सांगतो की ते एक वेगळा एक इफेक्ट बसणार आहे. तर काय करायचं आहे, पी एन जीवरती क्लिक करायचं आहे, इथंवर पी एन जी ॲड करून घ्यायचं आहे बारा सेकंद, तिथून एक्स्ट्रा कट करायचा आहे. आणि तिथून बघू शकता बरोबर एकोणीस सेकंदापासून इकडं म्हणजे तिथे मध्ये इथे एक असा इफेक्ट दिसणार आहे, तिथे तुम्ही पी एन जी लावू नका. ओके, तुमच्या दोस्तांचं घेऊ शकता, काय अडचण नाही. सर्वात आधी आपण इफेक्ट्स बघूया. ओके, नंतर ॲनिमेशन बघूया, एंडपर्यंत व्हिडिओ बघा. ओके, त्या व्हिडिओ इथे इफेक्ट्स नावाचं ऑप्शन आहे. आता तुम्हाला थोडं झूम करायचं आहे, इथं काय इथे इफेक्ट दिसते बघू शकता, याच्यावरती क्लिक करायचं आहे. या इफेक्ट डिलीट झाला वाटतं. ओके, इथे इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे, ग्लिंग ओपनिंग क्लोजिंगवरती जायचं आहे. मी तुम्हाला स्क्रीनवरती नावे दाखवेन, ते तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. ओके, आता तुम्हाला हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. हे घेतल्यानंतर इथं बरोबर इथं लेंथ तिथे करून एक्स्ट्रा पट पार्ट आहे ते कट करायचा आहे. आणि इथं तुम्हाला इथे एक डिलीटची इथे एक ऑप्शन मिळते, त्यावरती क्लिक करायचं आणि आपलं आपल्या व्हिडिओवरती क्लिक करायचं, म्हणजे पी एन जीला देखील आपल्या अप्लाय होऊन जाईल. ओके, तर आता इथे याच्या दोन नंबरच्या फोटोवरती इथे इफेक्ट्समध्ये जाऊन बॉडी इफेक्ट्स रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. हे तुम्हाला Trending मध्ये नाही भेटणार, इथं इथं तुम्हाला भेटेल, बघू शकता. मी तुम्हाला दाखवतो. ओके, हा इफेक्ट तुम्हाला भेटून जाईल. स्क्रीनवरती तुम्हाला नावे दाखवत असतील. ओके, तर लावून ओकेवरती टच करा. परत नाही इकडे पुढं पुढं आल्यानंतर जादूचा व्हिडिओ आहे बघू शकता, म्हणजे एक लाईटिंग आहे इकडं. हा इफेक्ट तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. ओके, तर मी स्पीकर हा इथे डाउनलोड करून इथं तुम्हाला एका ह्याच्यात ठेवायचा आहे. परत नाही तर पुढं बॉडी इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही कुठं भेटेल बघू शकता. हा इफेक्ट ग्लुइंग लँगवरती यायचं आहे. ग्लुइंग लँगवरती इथं आल्यानंतर तुम्हाला इथं तुम्हाला हा इफेक्ट भेटून जाईल, डाउनलोड करून लावायचा आहे. ओके, तर लावल्यानंतर बघू शकता इथं आता इफेक्ट नंतर लावायचा आहे. आता इफेक्ट इथं बघू शकता, इथे यायचं रिप्लेस इफेक्टवरती बॉडी इफेक्ट्स आहे. ओके, तर तुम्हाला हा इथं मगाशी तुम्ही आपला इथं हा इफेक्ट इथं भेटून जाईल. तर तुम्ही इथं इथं नाही सेक इथं इथं भेटून जाईल. हा एक नंबरचा इफेक्ट लावायचा आहे. लावल्यानंतर तुम्हाला इथं हे करायचं आहे, पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर तर रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा एक नंबरचा इफेक्ट लावायचा आहे. परत नाही ते पुढं पुढं आल्यानंतर हा इफेक्ट बघू शकता कोणता आहे. मी स्क्रीनवरती नावे दाखवेन, ते तुम्हाला हा इफेक्ट लावून द्यायचा आहे. ओके, पुढे यायचं आहे, प्लिंक प्लिंक हा इफेक्ट आहे बहुतेक. ओके, लववरती भेटून जाईल. ओके, तर तुम्ही हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. घेतल्यानंतर इथं तुम्ही लास्टपर्यंत ओढून घ्यायचा आहे, इथून लास्टपर्यंत, म्हणजे लाईटिंगचा एक पानाचा आहे. ओके, आता आपण ॲनिमेशन बघणार आहे. त्याआधी आपल्या चॅनल पहिल्यांदाच लाईक सबस्क्राईब करा. ओके, आणि कमेंट करा. ओके, सारखं सारखं मला सांगायला लावू नका मित्रांनो. ओके, आता आपण ॲनिमेशन बघणार आहे. त्यात एक नंबरचा फोटो सोडा, दोन नंबरच्या फोटोवरती या, इथं ॲनिमेशनवरती जावा. सॉरी, इथं ॲनिमेशन या दोन्ही फोटोला तिथं फोटोला नसणार आहे. ओके, तिन्ही फोटोला नाहीत, चौथ्या फोटोला बघूया आपण. चौथ्या फोटोला देखील नाही, पाचव्या फोटोला शंभर टक्के आहे. ओके, तर कॉम्बोवरती जावा आणि एक नंबरचा तुम्हाला जो काही इफेक्ट मित्रांनो, तुम्हाला आता माझ्या तुम्हाला एक नंबरला इफेक्ट दिसायचे, तुम्हाला पुढे मागे इफेक्ट दिसणार आहेत. ओके, तर हा इफेक्ट एक नंबरचा लावायचा आहे. त्यानंतर सोडा, पण याचं पुढं ॲनिमेशनवरती जावा, कॉम्बोवरती जावा, थ्री डी कॅमेरा तुम्हाला बघू शकता. तुमचं नाव three D two Canon two हा इफेक्ट लावायचा आहे. लावल्यानंतर सोडायचा आहे. ओके, आता हा इथं काही इफेक्ट एक नंबरच्या इथं यायचं आहे. थांबा थोडं इथं, हां इथं यायचं आहे. इथं आल्यानंतर इथे एक नंबरच्या आपण फोटोवरती इथं आलेलो आहे, हे सोडायचं आहे. की इथं आल्यानंतर इथं ॲनिमेशन इथं काय नाही, लाटचे किती सोडायचे बघू शकतो. हां, दोन सोडायचे. परत नाही तर कॉम्बोवरती आता एक सेम होत आहे, पेंडुलम ओन इफेक्ट एक लावायचा, परत तसंच दुसऱ्या बोटला पेंडुलम टू लावायचा कॉ कॉम्बोवरला. ओके, असंच लास्टपर्यंत करा. एक पेंडुलम लावा. आता बघू मी ते क्लिक केलं, एक पेंडुलम लावायचा आहे, इथं पेंडुलम वन लावायचा, परत नाही तर पेंडुलम टू लावायचा आहे. ओके, अशा प्रकारे तुम्ही लावायचं आहे. ओके, लास्टपर्यंत लावून घ्यायचं आहे. मी लावून घेतलेलं आहे. आणि लास्टला इथे इथं बूस्ट ॲनिमेशनवरती जावा, कॉम्बोवरती जावा, झूम वन हा इफेक्ट सिलेक्ट करा. ओके, आता व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आणि आपला व्हिडिओ आपल्या गेले एक्सपोर्ट सुरुवात करायची आहे.